पाहता पाहता क्षणी दोन धावसंख्या अगदी वेगाने कमी केल्यानंतर आपण पाहतोय धावसंख्या जाऊन कुठे फुलकावरती आतापर्यंत आपण पाहतोय चौदा या आकड्यावरती. अजून देखील आपण गरज पाहतोय सध्या स्थितीला. चेंडूचा खेळ असेल बाकी चार आणि एकवीस धावा. तीन षटकार येतील का या तीन चेंडूवरती? ओहो, येस, व्हाईट बॉल, नकारात्मक चेंडू. अवांतर धावसंख्येमध्ये वाढ. एक धावसंख्या धावफलक कुठे सरकलाय, जाऊन पोहोचलाय संघ बॉल धाव फलकावरती पंधरा या आकड्यावरती. गरज आहे या फक्त आणि फक्त अठरा धावसंख्येची, सॉरी सतरा धावसंख्येची. चार बॉल आहेत, एक प्लस चेंडू आहे. ओहो माय गॉड, काय मॅच होते, काय मॅच होते. वाईड प्लस वन, दोन धावसंख्या ऍड केल्या जातील. चार बॉल पंधरा धावा आता गरज राहिली आणि या पंधरा धावा चार बॉलचा खेळ बाकी असताना या मॅच मध्ये काय होईल हे पाहणं फार महत्वाचं आहे. मित्रांनो, इतिहास पराभवाची देखील नोंद घेतो, फक्त पराभव देखील संघर्षामधून घडला पाहिजे.
नक्कीच नक्कीच आम्हा सगळ्यांचे भाग्य विधाते सूरज कंस्ट्रक्शनचे मालक आणि हृदय असंख्य युवकांच्या हृदयातील श्रद्धास्थान माननीय संजय सरांचं इथं आगमन झालंय. त्यांचा यथोचित सन्मान अविनाश बहुतले सर करतील. अं, सरांचा सन्मान अविनाश बहुतले करतील. सरांचा सन्मान होतो. प्रत्येकाने टाळ्यांच्या करता त्यांचं स्वागत करायचं आहे. आमचे संजय सरांचा स्वागत सन्मान होतोय, यथोचित सन्मान होतोय.
Yes, thank you so much. पंधरा धावा, तीन बॉल, तीन बॉल पंधरा धावा अंची गरज असताना आपण पाहतोय. फार
मला वाटतं थोडंसं सतीश सर गेम प्लॅन कुठे फसलेला दिसतोय. तस्लीम सारखा अनुभवी जर खेळाडू इथे जर आता गेला असता तर नक्कीच त्यांनी तीन चेंडूवर तीन षटकार ठोकले असते. चांगल्या पद्धतीने फिरफिरे सरांकडे सुद्धा सुद्धा अनुभव आहे. चांगला मॅच त्यांनी खेचून काढलेला आहे. कुठेतरी प्लॅन फसताना दिसतोय क्रांतीवीर ए या संघाचा, असं सतीश सर मला कुठेतरी वाटतंय.
तस्लीम बाय फिरे फिरे. ओहो, चांगला फटका, परंतु प्रॉपर टायमिंग आहे का? ओ हो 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 हो, प्रॉपर टायमिंग. वाकड तिकडे बाबळीचा हिरवा हिरवा पाला. हे लांब लांब मारेगा षटकार, मैं झुकेगा नहीं साला. डीजे प्लीज.
नऊ धावसंख्येची आवश्यकता असताना आपण पाहतोय. ओहो, ओळखलाय, सोडून दिलाय, परंतु आपण पाहतोय पंचांनी केलाय अगदी जमिनीला समांतरात आणि सांगितलाय it is the white ball. नकारात्मक चेंडू. अवांतर धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या एक ने वेगावल्या जाऊन पोहोचलाय संघ तुम्हाला फलकावरती. आतापर्यंत आपण पाहतोय ट्वेंटी फोर या आकड्यावरती. दोन बॉल आठ धावा, आठ धावा, दोन बॉलचा खेळ अजून देखील बाकी आहे. मॅच जर आवडली असेल तर जोरदार टाळ्या वाजतील का? अगदी सुरेख मॅच पाहायला भेटते. ओहो माय गॉड, सुपर, लाजवाब, सुरेख रामदेव पतंजली बाबा अगदी षटकार आहे तो म्हणजे फिर फिरे यांच्या बॅट मधून. ओहो, ओपन झाला, पाचशे रुपयांचं अकाउंट ओपन झालं. मॅच जिंकून दिली तर पाचशे रुपयांचा पारितोषिक. मॅच जिंकायचं आहे, फक्त धावसंख्या आता पाहिजेत. एक बॉल दोन धावा, दोन धावा, एक बॉलचा खेळ बाकी आहे. पण जिंकेल. आणि भाई अंकुश सरांकडून देखील लागलेत पैसे. वीस ट्रॅक, वीस टी शर्ट, शूज देखील आहेत का सर?
नक्कीच शूज सुद्धा भेटतील. एक चेंडू आणि दोन जा डोळ्यांचं पारणं फेडणारा सामना, हृदयाचे ठोके ठेवणारा सामना.
अमोल राऊत सरांकडून देखील आपण पाहतोय पाचशे रुपयांचा पारितोषिक पाहायला मिळेल. अमोल राऊत सर आपण पाहतोय. ओ हो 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 हो, काय होते, काय होते? एक धावसंख्या फार वेगाने पूर्ण केली गेले. ओ अकाउंट आपण पाहतोय पंचांकडे इशारा असेल, काय असेल या मॅचची दिशा? पंचांचा निर्णय हा अजून अंतिम आहे. ओ my God, विजय झालाय संघ तो म्हणजे क्रांतीवीर हे टीम्स. या टीमची मॅच जर आवडली असेल तर जोरदार एकदा टाळ्या वाजतील का? विकेट, दोन धावा ऍड केल्या जातील आणि मॅच जिंकलेली टीम आहे ती म्हणजे क्रांतीवीर हे टीमचा संघर्ष जर आवडला असेल ना तर एकदा जोरदार टाळ्या चा कडकडाट होईल का? मॅन ऑफ the match चा मानकरी ठरलाय तस्लीम भाई,
Pradeep man of the match. Pradeep काय बॅटिंग केले, वाह. खरोखर तस्लीम भाईचं नाव काढलं आणि प्रदीपला
सॉरी प्रदीप.
मॅन ऑफ the पुरस्कार देण्यासाठी आपले ग्रामपंचायत अध्यक्ष प्रवीण राऊत हे प्रदीपचा यशोचित सन्मान करतील.
मला एक सांगा Pradeep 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 man of the match चा मानकरी ठरलाय. काय भाई बॅटिंग, काय बॅटल, काय बॅटल, काय बॅटिंग पाहायला भेटली. जाऊया थोड्याफार गप्पा टप्पा इथं पाहायला भेटेल त्यांच्या माध्यमातून. टॉस का बॉस मध्ये यायचं आहे भाई.
प्रदीपसाठी आता कॅश प्राइज ऑन होते, एटीएम ऑन होते प्रदीपसाठी. अमोल राऊत आणि अमित बाचिम यांच्याकडून पाचशे रुपयाचं भरघोस बक्षीस आलेले आहे. क्या what a match, what a match झालेले आहे. प्रदीपला नक्कीच टाळ्या होऊ द्या प्रदीपसाठी.
हेच आपण जातोय टॉस का बॉस मध्ये मॅन ऑफ the मॅचचा देखील किताब दिला.